नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमची मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण संच हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच एक पॉईंट दोन या ठिकाणी सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं तुम्हाला समजायला सोपं जाईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच पद्धतीनं तुम्हाला याआधीचे दोन लेक्चर बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. काय बघा, सरावसंच एक पॉईंट दोन मधलं पहिलं गणित काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा पहिलं गणित, तर खालीलपैकी कोणते संच समान आहेत व कोणते नाही ते सकारण लिहा, असा आपला पहिला प्रश्न आहे. प्रश्न काय आहे तर दिलेले जे संच आहेत ते कोणते समान आहेत व कोणते नाहीत ते कारणासहित आपल्याला लिहायचं आहे. आता पहिला जो संच दिलेला आहे म्हणजे आपल्याला गुणधर्म पद्धतीने दिलेला आहे, तो आपल्याला काय करायला लागेल तर यादी पद्धतीमध्ये करून घ्यावा लागेल. आता इथं बघा एक्स हा काय असा आहे की तीन एक्स वजा एक बरोबर दोन दिलेला आहे. आपण काय करूया, एक एक संच लिहूया आणि ते सोडवत सोडवत जाऊया. ठीक आहे, एक्स हा असा आहे की तीन एक्स वजा एक बरोबर दोन या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, हे जे चल आहे ते सोडवून घ्यावे लागेल, म्हणून तीन एक्स वजा एक बरोबर दोन. ठीक आहे, आता इथं बघा वजा एक होते ते या ठिकाणी गेल्यानंतर अधिक एक होतील, म्हणजे तीन एक्स बरोबर दोन अधिक एक झाले, म्हणजे तीन एक्स बरोबर तीन झाले. ठीक आहे, आता हा जो तीन होता काय होता, गुणाकारात होता, तो इकडे गेल्यानंतर काय होईल, भागाकारात जाईल, म्हणून एक्स बरोबर तीन छेद तीन, म्हणून काय आले या ठिकाणी एक्स बरोबर एक आलेलं आहे. बरोबर आहे, म्हणजेच यादी पद्धतीत जर लिहायचं गेलं तर ए बरोबर संच काय असणार आहे, घटक यातला फक्त एक असणार आहे. ठीक आहे, याला नंबर एक देऊया, कारण आपण पहिलं जे संच आहे तो सोडवलेला आहे. ठीक आहे, आता बी संच दिलेला आहे आपल्याला, काय सांगितलेलं आहे बघा बी संच, तर बी बरोबर एक्स हा असा आहे की एक्स नैसर्गिक संख्या आहे. ठीक आहे, पण एक्स मूळही नाही व संयुक्त ही नाही. आता बघा बी हा नैसर्गिक संख्या तर आहे, ठीक आहे, पण अशी कोणती संख्या आहे जी मूळही नाही आणि संयुक्तही नाही? आता नैसर्गिक सुरुवात संख्याची सुरुवात कुठून होती तर एक पासून होती, बरोबर आहे. तर एक ही अशी संख्या आहे जी काय आहे, नैसर्गिक संख्या तर आहे पण ती मूळ नाही आणि संयुक्तही नाही. म्हणजेच बी संचमध्ये घटक येणारा कुठला येणार आहे आपला, तर एक हा घटक त्या ठिकाणी येणार आहे, म्हणून याला नंबर दोन दिले. ठीक आहे. आता तिसरा संच आपल्याला काय दिलेला आहे बघा, तर सी बरोबर संच काय दिलेला आहे, एक्स असा आहे की एक्स हा एन चा घटक आहे, म्हणजे नैसर्गिक संख्यांचा घटक आहे. ठीक आहे, पण एक्स ची किंमत काय असणार आहे बघा, तर दोन पेक्षा लहान असणार आहे. आता दोन पेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या कोणती, तर एक, कारण एक पासूनच नैसर्गिक संख्यांची सुरुवात होते, त्यामुळे एकच काय असणार आहे घटक सी संचामध्ये सुद्धा असणार आहे, त्यामुळे इथं आले एक, बरोबर आहे, नंबर तीन. आता तिन्ही संचांचा जर विचार केला तर या ठिकाणी बघा इथं सुद्धा घटक एक आहे, इथं सुद्धा एक आहे आणि इथं सुद्धा एक आहे. आता समान संचांचा अर्थ काय, तर ते जे दिलेले संच आहेत त्या प्रत्येक संचातील घटक हे समान असतील तर त्या संचांना आपण समान संच असं म्हणतो. ठीक आहे, म्हणून एक, दोन व तीन वरून काय असणार आहे आपलं, तर संच ए, बी व सी यामधील घटक समान आहेत किंवा सारखे आहेत, म्हणून ए, बी व सी संच काय आहेत, समान आहेत. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. मग जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. ठीक आहे, दुसरा प्रश्न या ठिकाणी काय सांगितलंय बघा, तर ए व बी समान आहेत का ते सकारण लिहा. म्हणजे वरचा जसा प्रश्न होता सेम त्याच पद्धतीने हा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. आता पहिला जो संच आहे तो काय दिलेला आहे बघा, तर ए बरोबर काय सांगितलेलं आहे, सम असलेल्या काय सांगितलेले आहेत मूळ संख्या. आता हा प्रश्न बऱ्याच वेळा रिपीटेड झालेला आहे आतापर्यंत. ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत आपण जेव्हापासून संच हा लेसन चालू केलेला आहे तेव्हापासून हा प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे. आणि मी तुम्हाला आधीही सांगितलं सम आणि मूळ संख्या ही काय आहे, तर फक्त एक आणि एकच संख्या आहे, ती म्हणजे दोन. ठीक आहे, म्हणजेच ए हा संचाचा घटक काय आहे तर दोन आलेला आहे. ठीक आहे, आता संच बी मधील घटक बघा, बी बरोबर काय सांगितलंय तर असा संच आहे की एक्स बरोबर एक्स हा असा आहे की सात एक्स वजा एक बरोबर तेरा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, जसं आपण पहिल्या गणितात सोडवून घेतलं त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढून घ्यावी लागेल. म्हणून या ठिकाणी बघा सात एक्स वजा एक बरोबर तेरा आले, म्हणून सात एक्स बरोबर हे वजा एक होते, इकडे गेल्यानंतर काय झाले ते अधिक एक झाले, म्हणजेच सात एक्स बरोबर किती झाले इथं चौदा झाले. आता हा सात गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणून चौदा भागिले सात झाले, सात एके सात, सात दोन्ही चौदा, म्हणून या ठिकाणी दोन आलेलं आहे. हा होता आपला आडवा भागाकार. आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये आपण अपलोड केलेला आहे, सगळे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते बघा, जेणेकरून तुमचा गणिताचा पाया काय होईल, पक्का होईल. म्हणून इथं एक्स ची किंमत दोन आली होती, म्हणून बी च्या संचामध्ये घटक काय आलेला आहे या ठिकाणी दोन हा घटक आलेला आहे. आता संच ए आणि सी संच बी मधले घटक जर बघितले तर इथं सुद्धा एकच घटक आहे, तो सुद्धा दोनच आहे, आणि इथं सुद्धा घटक आहे तो काय आहे दोन आहे. म्हणून या ठिकाणी आपण लिहू शकतो एक व दोन वरून काय लिहिणार आहे आपण तर संच ए व बी मधील घटक समान आहेत, म्हणून ए व बी संच समान संच आहेत. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, प्रश्न तिसरा बघतोय आपण या ठिकाणी काय सांगितलेलं बघा, खालीलपैकी कोणते संच रिक्त आहेत हे सकारण लिहा. आता रिक्त संच म्हणजे काय किंवा शांत संच म्हणजे काय, अनंत संच म्हणजे काय, आणि आताच आपण बघितले समान संच म्हणजे काय, हे जर तुम्हाला माहिती नसेल तर आपला कालचा जो व्हिडिओ आहे तो एकदा तुम्ही चेक करा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर होतील त्याच्यात. ठीक आहे, आणि गणित सोडवायला सोपं जाईल. हम्म आता रिक्त संच म्हणजे काय तर त्या संचामध्ये एकही घटक नसतो, अशा संचाला आपण काय म्हणतो तर रिक्त संच असं म्हणतो. आता त्यातला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, म्हणजे पहिला संच दिलेला आहे तो ए हा असा संच आहे की ए हा असा आहे की ए ही शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या आहे. आता मला सांगा शून्यापेक्षा लहान असणारी संख्या आहे का नैसर्गिक संख्या? शून्यापेक्षा लहान असणारी संख्या आहेत, ठीक आहे, पण ती नैसर्गिक संख्या आहे का? नाही, कारण नैसर्गिक संख्यांची सुरुवात ही काय असते तर एक दोन तीन पासून सुरुवात होते, म्हणजे एक पासून सुरुवात होते, बरोबर आहे. मग एक ही संख्या काय झाली तर शून्यापेक्षा मोठी झाली, म्हणजेच ए संच हा काय असणार आहे या ठिकाणी तर रिक्त संच असणार आहे. ठीक आहे, म्हणून ए मध्ये किंवा संच ए मध्ये कोणताही घटक नाही म्हणून तो संच काय आहे तर रिक्त संच आहे. ठीक आहे, ही आहे त्याची व्याख्या सुद्धा म्हणू शकतो. आता पुढचं काय दिलंय बघा, तर बी हा असा संच आहे की एक्स हा असा आहे की एक्स वर्ग बरोबर शून्य दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, एक्स वर्ग बरोबर शून्य असेल तर एक्स बरोबर सुद्धा किती असणार आहे, शून्य असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं तर बी बरोबर संचामध्ये काय येणार आहे या ठिकाणी, शून्य येणार आहे. म्हणजे शून्य हे सुद्धा एक घटक आहे, म्हणून काय झालं तर बी हा रिक्त संच नाही, कारण त्यामध्ये काय आहे, घटक आहे. ठीक आहे, आता पुढचं गणित बघा सी मध्ये. आता इथे बघा पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य दिलेला आहे एक्स ची किंमत, म्हणून पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य घेतले. ठीक आहे, त्याच्यानंतर हे दोन तिकडे गेल्यानंतर अधिक झाले, म्हणजेच काय झाले बघा तर पाच एक्स बरोबर दोन झाले. हा पाच गुणाकारात होता ते दुसऱ्या बाजूला गेला भागाकारात गेला, म्हणून एक्स बरोबर दोन छेद पाच झाले. आता आपल्याला देताना काय सांगितलेलं आहे बघा, तर एक्स हा एन चा घटक आहे. एन म्हणजेच कॅपिटल एन म्हणजेच काय असतं, नैसर्गिक संख्यांचा घटक. आता नैसर्गिक संख्या ह्या पूर्णांक अपूर्णांकामध्ये असतात का, तर नाही, म्हणून हा काय झाला तर सी चा घटक आहे का, तर नसणार आहे, म्हणून सी बरोबर काय असणार आहे या ठिकाणी, रिक्त संच असणार आहे, म्हणून सी संच हा रिक्त संच आहे. ठीक आहे, कारण इथे लिहू शकता, हेच कारण तुम्हाला इथे खाली लिहायचं आहे, कारण सी मध्ये कोणताही घटक नाही. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या आणि शेवटच्या प्रश्नाकडे. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. चौथ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर संच ए बरोबर काय सांगितलेलं आहे, एक्स हा असा आहे की एक्स हा दहा पेक्षा लहान आहे आणि एक्स ही नैसर्गिक संख्या आहे, म्हणजे एक्स हा काय आहे, नैसर्गिक संख्या आहे, पण दहा पेक्षा लहान असणाऱ्या संख्या त्यामध्ये आहेत, म्हणून ए बरोबर काय असणार आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ असणार आहे का, तर दहा पेक्षा छोट्या संख्या आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. म्हणून आता यातल्या ज्या संख्या आहेत किंवा घटक आहेत ते काय करता येतात आपल्याला, मोजता येतात. म्हणून इथं प्रश्न काय होता बघा आपला, आपण प्रश्नच वाचलेला नाही. प्रश्न काय होता बघा, खालीलपैकी शांत संच व अनंत संच कोणते ते सकारण लिहा. ठीक आहे, म्हणजेच आता या संचातील घटक आपल्याला काय करता येतात, मोजता येतात. म्हणून काय लिहिणार आहे आपण, संच ए मधील घटक मोजता येतात, म्हणून संच ए हा काय असतो तर सांत संच आहे. ठीक आहे, सांत संचाची व्याख्या आपण मागच्या व्हिडिओमध्येच बघितलेली आहे, ते व्हिडिओ सुद्धा बघून घ्या एकदा. या ठिकाणी बघा दुसऱ्या गणितामध्ये बी हा संच आहे आणि त्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर वाय हा असा आहे की वाय हा लहान आहे कशापेक्षा तर वजा एक पेक्षा आणि वाय ही पूर्णांक संख्या आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून बी संचामधले घटक येताना काय येणार आहेत बघा तर वजा एक पेक्षा लहान संख्या म्हणजेच कुठल्या असणार आहेत आपल्या वजा दोन, वजा तीन, वजा चार आणि डॉट डॉट डॉट. का तर आपल्याला पूर्णांक संख्या दिलेल्या आहेत आणि कुठपर्यंत दिलेले आहेत का आपल्याला म्हणजे कुठून कुठपर्यंत दिलेले आहेत का नाही, फक्त आपल्याला काय सांगितले एक पेक्षा लहान असणार आहे, म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे डॉट डॉट लाईन असणार आहेत. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला तर बी हा किंवा बी या संचातील घटक मोजता येत नाहीत म्हणून बी हा अनंत संच आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आता पुढचा प्रश्न आपण जर बघितला तर यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला तर सी हा तुमच्या शाळेतील नववी मधील सर्व विद्यार्थ्यांचा संच आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न आहे काय सांगितलेलं आहे तर तुमच्या शाळेतील फक्त नववीच्या वर्गातील विद्यार्थी. आता नववीच्या वर्गातील जे विद्यार्थी असतात ते तुम्हाला माहिती असतात की किती विद्यार्थी आहेत, बरोबर आहे, म्हणजे आपल्याला सांगता येतात किती विद्यार्थी आहेत. म्हणजे सी मध्ये संच सी मध्ये इयत्ता नववीचे विद्यार्थी आहेत म्हणून सी हा काय आहे तर सांत संच आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा तुमच्या गावातील रहिवाशांची संख्या, प्रश्न क्रमांक चार. आता रहिवाशांची संख्या म्हणजे आपल्याला माहिती असते की एका गावात किती लोक राहतात, बरोबर आहे, त्यामुळं हा सुद्धा संच काय असणार आहे आपला तर सांत संच असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं पुढचं गणित बघा, ते आता तुम्ही लिहायचं इथं की गावातील रहिवाशीची संख्या ही आपल्याला मोजता येते म्हणून हा संच काय आहे सांत संच आहे. ठीक आहे, आता प्रयोगशाळेतील उपकरणांचा संच, उपकरणं माहिती असतात आपल्याला आणि ते मोजूनच ठेवलेली असतात की किती उपकरणं आहेत आणि ते ठराविकच असतात, त्याच्यामुळं हा सुद्धा संच काय असणार आहे आपला तर सांत संच असणार आहे. ठीक आहे, आणि तुम्ही ते लिहू शकता की प्रयोगशाळेतील उपकरणांची संख्या ही आपल्याला माहिती असते किंवा मोजता येते म्हणून हा जो संच आहे तो काय आहे सांत संच आहे. ठीक आहे, आता सहावं गणित आणि सातवं गणित आहे ते तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, नेक्स्ट व्हिडिओ आपण जे गणित जमलेली नाहीत त्याच्यावरती बनवू शकतो. ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात इयत्ता नववीचे असू देत किंवा बाकी इम्पॉर्टंट व्हिडिओ त्याची लिंक तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोवर डिस्क्रिप्शन मधले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.